मी अरुण जाधवर, ओबीसी बहुजन पार्टी महाराष्ट्र प्रदेश चिटणीस. आज धाराशिव या ठिकाणी पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. आगामी काळामध्ये या धाराशिव जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी बहुजन पार्टी ही पूर्ण ताकदीने ओबीसी बहुजन पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष, संस्थापकीय प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार विधानसभेला उभा करणार आहोत. त्या अनुषंगाने ही बैठकीचं या पत्रकार परिषदेत आपण नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी धाराशिवमध्ये सुद्धा आम्ही 4 ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार उभा करणार आहोत. उमरगा मतदारसंघ आरक्षित आहे, त्या ठिकाणी आरक्षणावरचा उमेदवार उभा राहील आणि परांडा, कळंब, धाराशिव आणि तुळजापूर या ठिकाणी ओबीसी बहुजन पार्टी हा ओबीसीचाच उमेदवार उभा करून या ठिकाणी निवडून आणण्याचा प्रयत्न करेल.
इच्छुकांच्या मुलाखती वगैरे घेणार आहेत का?
हा, आम्ही जे इच्छुक आहेत इच्छुकांची यादी, मुलाखती आम्ही त्यांनी आमच्याकडं त्याचे प्रस्ताव पाठवलेले आहेत. आम्ही ते उद्या 12 तारखेला आमची मुंबईला प्रदेश कार्यालयामध्ये बैठक आहे. त्या बैठकीमध्ये आम्ही हे त्यांचे नाव तिथं वरिष्ठांकडे कळवणार आहे मी स्वतः, आणि त्यानंतर वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतील.
किती प्रस्ताव आले?
आत्तापर्यंत आमच्याकडे प्रत्येक मतदारसंघातून 2-3 2-3 नावाचे प्रस्ताव आलेले आहेत.
कुठले बेसिक मुद्दे घेऊन आपण विधानसभा निवडणुकीला सामोरे जात आहे?
आम्ही ओबीसी बहुजन पार्टी ही एकतर बेसिक म्हणजे सध्या ही मागासलेला जो ह्या सरकारमध्ये जे काय सध्या जे आज बेकारी, महागाई ह्या गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट हे जे प्रमुख मुद्दा आहे जो वंचित, ओबीसी, विमुक्त भटक्या जाती जमाती ह्या लोकांना जे दूर ठेवून त्यांच्या न्याय हक्कावर, आरक्षणावर जे गदा आणण्याचं काम हे प्रस्थापित आणि काही लोकांच्या करून चालू आहे, हाच अजेंडा घेऊन आम्ही आज जनतेसमोर जाणार आहोत.
फक्त ओबीसी उमेदवार नाही आलात की सर्वसामान्य इतर पण?
आम्ही ओबीसी उमेदवार आमच्या लेवलला आम्ही ओबीसीच उमेदवार देणार आहोत. 370 जातीपैकी कुठलाही ओबीसी उमेदवार असेल तर आम्ही ओबीसी उमेदवारालाच ओबीसी बहुजन पार्टीमधून उमेदवारी देणार आहोत. वरच्या पातळीवर आमची MIM बरोबर आणि वंचित आघाडीबरोबर आमची बोलणी चालू आहे. आमचे राष्ट्रीय नेते प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या माध्यमातून ते त्यांची बोलणी चालू आहे. त्यानंतर ही जागा ज्या ह्याला सुटणार आहे त्यानुसार ते उमेदवार देतील, पण ओबीसी बहुजन पार्टी हे ओबीसीचाच उमेदवार उभा करतील.
राज्यात किती आहेत मतदार, किती आहेत राज्यामध्ये?
राज्यामध्ये
ओबीसीचे? ओबीसीचा मतदार किती आहे राज्यात?
ओबीसीचा मतदार आमचा हा राज्यामध्ये 8 कोटी आहे.
आणि जिल्ह्यात?
जिल्ह्यामध्ये आमचा 12-12.5 लाख मतदार आहे विधान लोकसभेमध्ये.
फक्त ओबीसीच्या मतदानावरती उमेदवार निवडून येऊ शकेल का आपला? काय रणनीती आपली?
ओबीसीच्या मतावर उमेदवार निवडून येऊ शकतो, कारण आतापर्यंत ह्या प्रस्थापित लोकांनी किंवा राजकीय पक्षांनी बाकीच्या आतापर्यंत ह्या ओबीसीवर जेवढ्या पद्धतीने त्यांना राजकारणामध्ये पाठीमागं ठेवायचं तेवढं ठेवायचं काम त्यांनी केलं. आता हा ओबीसी समाज जागा झालेला आहे, यांना आपले न्याय आपले हक्क कळू लागलेले आहेत आणि हा जागृत झालेला समाज 57-58% हा जो समाज आहे, 60% जो समाज आहे, हा समाज जागृत झाल्यामुळं आम्हाला 100% विश्वास आहे की ओबीसीचा उमेदवार हा विजय होणार.
भाजपनं माधव या माध्यमातून पूर्ण ओबीसी त्यांच्या पाठीमागे घेतलेला आहे, तो आपल्याकडे येईल का?
प्रत्येक पक्षामध्ये ओबीसीचे उमेदवार आहेत. माधव हा भाजपने घेतलेला म्हणता येणार नाही. माधव हा आज ओबीसी बहुजन पार्टीमध्ये पूर्ण माधव, एक सर्वसाधारण तळागाळात माधव हा आज ओबीसी बहुजन पार्टीच्या एकनिष्ठ अशा पद्धतीनं पाठीशी उभा आहे.
आपल्या पार्टीनं लोकसभेला उमेदवार उभा केले ते काय अवस्था लोकसभेला आपल्या पार्टी?
आपल्या पार्टीनं ओबीसी बहुजन पार्टीनं लोकसभेला उमेदवार उभा केले होते. पक्ष नवीन होता, उमेदवार नवीन होते, जनतेपर्यंत जाण्यासाठी आम्हाला थोडा कालावधी कमी पडला, आम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकलो नाही, तरी पण आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळाला. त्यानंतर आता विधानसभेला आहे. विधानसभेला आम्ही जे काही आम्हाला समजा गेल्या वेळेस आम्हाला वेळ मिळाला नाही, यावेळेस विधानसभेला आम्हाला भरपूर वेळ आहे. त्यामुळे आम्ही विधानसभेमध्ये पूर्ण ताकदीनं उतरून ओबीसीचे जास्तीत जास्त आमदार कसे निवडून येतील आणि ह्या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा एक दिवस सत्तेमध्ये जास्तीत जास्त कसा वाटा राहील या दृष्टिकोनातून आमचं पुढचं पाऊल असेल.
MIM आणि वंचित बहुजन आघाडीचं नाव घेत आहे तुम्ही, त्यांच्याशी काही बोलणं झालंय का?
वरिष्ठ पातळीवरून MIM बरोबर बोलणी चालू आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढून त्यांनी ओबीसीच्या पाठीमागं त्यांची संपूर्ण ताकद उभा करण्याचं त्यांचं मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून वरिष्ठ पातळीवर ही बोलणी चालू आहे.
लोकसभेला जे आपले उमेदवार होते तेच उमेदवार विधानसभेला असतील का आता?
विधानसभेला आमचे उमेदवार हे तेच म्हणता येणार नाही. जे इच्छुक आहेत, इच्छुकामध्ये आम्ही ते वरिष्ठांना नावं कळवतो आणि वरिष्ठ त्याच्यावर निर्णय घेतात. ज्यात आमचा उमेदवार हा सुशिक्षित असेल, त्याला समाजाची जाण असेल आणि त्याला भरपूर अशा पद्धतीनं खेड्यापाड्यातले ह्या मतदारसंघातल्या ज्या काही अडचणी, जे काही समस्या आहे, पाड्याची मोठी समस्या आहे, या सगळ्यावर त्याचा अभ्यास असेल असा आम्ही अभ्यासपूर्वक उमेदवार उभा करणार आहे.
लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला कसा प्रतिसाद मिळाला आणि किती टक्के प्रतिसाद मिळाला?
आम्हाला लोकसभेमध्ये प्रतिसाद जनतेपर्यंत आम्ही पोचलो. आमचा पक्ष ओबीसी बहुजन पार्टी म्हणून आतापर्यंत आम्हाला ओबीसी बहुजन पार्टीचा पक्ष नव्हता, आता स्वतंत्र असं व्यासपीठ मिळालं आणि त्या व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही जनतेपर्यंत पोचलो. आता जनतेपर्यंत पोचल्यानंतर जनतेनं आम्हाला प्रतिसाद थोड्या प्रमाणात कमी जरी दिला असेल तरी आता जनता हा सक्षम झालेली आहे, सुधारलेली आहे. जनतेच्या मनामध्ये आता ओबीसीचं बद्दल प्रेम आहे आणि ओबीसी हा पेटून उठलेला आहे. या विधानसभेमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल, ओबीसी वेगळं चित्र करून दाखवल्याशिवाय राहणार नाही.
नाही, पण लोकसभा निवडणुकीमध्ये काहीच प्रभाव दिसून आला नाही. तुमचे उमेदवार तर कुठे होते काय म्हणजे काहीच नाही.
वेळ नव्हता, नवीन पक्ष होते, पण ती झाला अगोदर.
होता नाही, मी त्यांना विचारलं, तुम्ही बोलू नका मध्ये.
लोकसभेचा
हा,
लोकसभा निवडणुकीमध्ये तुमचे उमेदवार कुठे दिसून आले नाहीत आम्हाला.
लोकसभेमध्ये आमचे उमेदवार होते ते प्रत्येक, आम्ही फक्त ह्या बाकीच्या प्रस्थापित उमेदवारासारखं आम्ही बैठक मोठे मोठे मेळावे घेतले नाही, पण आम्ही सर्वसाधारण खेड्यापाड्यामध्ये प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोहोचलो. आम्ही फक्त मेळाव्याच्या रूपातून, मोठे मोठे बॅनरबाजीच्या रूपातून कमी पडलो असतो, पण आम्ही जनतेपर्यंत, मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी कमी पडलो नाही. आम्ही प्रत्येक मतदाराच्या घरापर्यंत पोहोचलो, प्रत्येक मतदारापर्यंत आम्ही पोहोचलो, आमचं चिन्ह पोहोचलं.
छगन भुजबळ साहेब आपल्यासोबत येतील का?
भुजबळ साहेब ओबीसीचे नेते आहेत. आता ते आमच्याबरोबर येतील का नाही येतील हा त्यांचा प्रश्न आहे, पण भुजबळ साहेब ओबीसी बरोबर आले तर नक्की ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं आमचे नेते आणि ओबीसी बहुजन पार्टीचे सगळे कोर कमिटीचे सदस्य हे भुजबळ साहेबांचं स्वागतच करतील. भुजबळ साहेब आले तर त्यांचं या ओबीसी बहुजन पार्टीमध्ये स्वागतच आहे.
सध्या काय महाराष्ट्र दौरा चालू आहे का आपला?
हो, आता आमचा उद्या 11 तारखेला सांगली या ठिकाणी ओबीसी महाएल्गार मेळावा आहे. ते मेळावा झाल्यानंतर आमची 12 तारखेला मुंबईमध्ये प्रदेश कार्यालयामध्ये बैठक आहे. त्या बैठकीमध्ये जे काही इच्छुकाचे आमच्याकडे धाराशिवमधून जे काही आलेले आहेत, मी माझ्या धाराशिवमधले बाकीचे आमचे प्रदेश कार्यकारिणीवरचे जे काही पदाधिकारी आहेत ते सगळे त्या ठिकाणी आमचे प्रत्येक इच्छुक उमेदवाराची यादी देऊन त्या ठिकाणी ते निर्णय घेतील.
आता धाराशिवच्या आपली बैठक झाली या ठिकाणी, कसा प्रतिसाद आहे आणि कार्यकर्त्यांकडून काय अपेक्षा आहेत? काय उणीव जाणवली का आपल्याला इथं?
आम्हाला धाराशिवमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. ओबीसी बहुजन पार्टी ओबीसी म्हणून आज आमचा माधव पॅटर्न असेल, मायक्रो ओबीसी असतील, सर्वच ओबीसी छोटे मोठे घटक आमचे सगळे आमच्याबरोबर आज आहेत आणि वंचितसुद्धा आमच्याबरोबर आहे, MIM सुद्धा आमच्याबरोबर आहे. त्यामुळे ही लढाई अतिशय महत्त्वपूर्ण आणि बघण्यासारखी धाराशिवची होणार आहे.
फडणवीस सरकारच्या काळामध्ये गेलं राजकीय आरक्षण, आता तीच परिस्थिती आहे नेमकं. तर कुठल्या पक्षाने जर पाठीमागे किंवा खेचाखेची केली तर प्रवेश होतील का आपल्या इकडं?
ओबीसीचं राजकीय आरक्षण हे कोर्टामध्ये आहे, त्याच्यावर आणखी सुनावणी झालेली नाही, मध्यंतरी तारीख होती आणि ओबीसीचं आरक्षण हे आणखी गेलेलं नाही, ते न्यायप्रविष्ट असल्यामुळे ते प्रकरण त्याच ठिकाणी आहे, आणखी आरक्षण गेलं म्हणता येणार नाही. त्याच्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबणीवर आहेत. आरक्षण गेलेलं नाही, आरक्षण न्यायप्रविष्ट आहे.